ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि समर्थ प्रतिष्ठान यांच्या वतीने शनिवारी व रविवारी ठाण्यात मोफत दाखले वाटप शिबीर. आनंद परांजपे आणि नजीब मुल्ला. ठाणे जिल्हाधिकारी कार्यालय आणि समर्थ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार आणि रविवार, दिनांक 22 जून, रविवार, दिनांक 23 जून रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये ठाणे राष्ट्रवादी मध्यवर्ती कार्यालय, फ्लॉवर व्हॅली कॉम्प्लेक्स, सर्व्हिस रोड, विवियाना मॉलसमोर, ठाणे (पश्चिम) येथे मोफत दाखले वाटप शिबीरचे आयोजन केले गेले आहे. यामध्ये डोमेसाईल दाखला, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला आणि ज्येष्ठ नागरिक दाखला हे दाखले उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मोफत दाखले वाटप शिबिरामध्ये उपलब्ध होणारे दाखले आणि त्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे पुढीलप्रमाणे आहेत. डोमेसाईल दाखल्यासाठी Aadhaar card, ration card, light bill, tax पावती, शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचा दाखला, अर्जदाराचा एक फोटो, जन्म महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर 10 वर्षाचा रहिवासी पुरावा, त्यामध्ये फक्त अर्जदाराच्या नावाचे लाईट बिल किंवा टॅक्स पावती किंवा अर्जदार शाळेमध्ये शिकत असलेल्या 10 वर्षाचे प्रगतीपुस्तक लागतील. रहिवाशी दाखल्यासाठी एक Aadhaar card, ration card, light bill, tax पावती, शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचा दाखला, अर्जदाराचा एक फोटो, जन्म महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर 15 वर्षाचा रहिवासी पुरावा, त्यामध्ये फक्त अर्जदाराच्या नावाचे लाईट बिल किंवा टॅक्स पावती किंवा अर्जदार शाळेमध्ये शिकत असल्यास 15 वर्षाचे प्रगतीपुस्तक लागेल. उत्पन्नाच्या दाखल्यासाठी अर्जदाराचे Aadhaar card, PAN card, ration card, मागील 3 महिन्याचे लाईट बिल, शेजाऱ्यांचे आधार कार्ड, अर्जदाराचे 4 फोटो, बँकेचे पासबुक अपडेटेड केलेले, 1 लाखाच्या आत दाखला हवा असल्यास नोटरी केलेले प्रतिज्ञापत्र सादर करावे. ज्येष्ठ नागरिक दाखल्यासाठी Aadhaar card, PAN card, ration card किंवा लाईट बिल लागेल. शिबिराच्या ठिकाणी तपासणीकरिता सर्व मूळ कागदपत्रे सोबत आणणे आवश्यक आहे. तर या मोफत दाखले वाटप शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा, अशी विनंती प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस नजीब मुल्ला यांनी केली आहे.
साहेब, परवा आणि तेव्हा दाखले वाटप आहे, तर काय प्रिकॉशन? पाऊस भरपूर आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे आणि समर्थ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत दाखले शिबिर याचं आयोजन शनिवार, दिनांक 22 जून 2024 आणि रविवार, दिनांक 23 जून 2024 सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालय, फ्लावर व्हॅली, विवियाना मॉलच्या समोर, सर्व्हिस रोड याचा इथे आयोजन केलेलं आहे. या मोफत दाखले वाटपा शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना लागणारं डोमिसाईल सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, त्याचप्रमाणे माझ्या आजी आजोबांना ज्येष्ठ नागरिकाचा जो दाखला लागतो, हे सर्व दाखले मोफत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या कार्यालयामध्ये आम्ही याची सोय केलेली आहे. आपले डॉक्युमेंट्स घेऊन या आणि मोफत दाखले या कार्यालयातनं आपल्याला मिळतील. जिल्हाधिकारी कार्यालय ठाणे यांची संपूर्ण टीम इथे असणार आहे. आपले डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून, अपलोड करून आपल्याला रिसीट दिली जाईल आणि आपल्याला आपला दाखला मोफत या शिबिरामध्ये मिळेल. माझी ठाणेकरांना विनंती आहे की शनिवार दिनांक 22 जून 2024 आणि रविवार दिनांक 23 जून 2024 ह्या 2 दिवशी ठेवलेल्या या मोफत दाखले शिबिराचा त्यांनी फायदा घ्यावा. ॲडमिशन्स चालू आहेत. माझ्या विद्यार्थी मित्रांना डोमिसाईल, रहिवासी दाखला हे दोन्ही दाखले ॲडमिशनसाठी लागतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी देखील येऊन या मोफत दाखले शिबिराचा लाभ घ्यावा.